महाशिवरात्रीला राशीनुसार करा साधे सोपा उपाय. तुमचं मन शांत झालं तर ग्रहही होतील शांत. महाशिवरात्री हा दिवस सर्वांसाठी एकच असतो, पण प्रत्येक राशीसाठी त्याचं फळ आणि उपाय मात्र वेगळे असतात. तुम्ही विचार केलाय का असं का असतं? कारण प्रत्येकाची समस्या वेगळी असते, प्रत्येकाचं कर्म वेगळं आहे आणि आपल्या कुंडलीतील ग्रहांची चालही वेगळी आहे. आणि म्हणूनच आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर तुमच्या राशीनुसार तुम्ही नेमका कोणता उपाय केला पाहिजे जेणेकरून महादेवांची कृपा तुमच्यावर सदैव राहील. नमस्कार, मी astroguru डॉक्टर ज्योती जोशी. महाशिवरात्री विशेष व्हिडिओ मालिकेत सर्व शिवभक्त आणि ज्योतिषप्रेमींचं मनापासून स्वागत. या व्हिडिओला सविस्तर सुरुवात करण्याआधी एक नेहमीची आठवण, आपण आपल्या या ज्योतिष चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. आपले नातेवाईक, मित्रमंडळी आणि कार्यालयीन सहकारी सर्वांना शेअर करा. विशेष सूचना, महिलांसाठी महाशिवरात्रीला करावयाचे काही खास उपाय देखील आहेत. जर तुम्हाला त्याबद्दल माहिती हवी असेल तर खाली दिलेल्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. मी तुमच्यासाठी महिला विशेष उपायांचा स्वतंत्र व्हिडिओ लवकरच घेऊन येईल. आता जाणून घेऊया या पावन पर्वावर तुमच्या राशीनुसार तुम्ही काय उपाय केले पाहिजे. मेष राशीच्या लोकांना मुख्य समस्या असते घाई, राग आणि अधीरता. या राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर शुद्ध जल आणि लाल फुलं अर्पण करावी. 11 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. त्यामुळे तुमचा राग नियंत्रणात येईल आणि तुमचे निर्णय अचूक ठरतील. वृषभ रास, तुम्हाला अनेकदा ताण, आर्थिक चिंता किंवा भावनिक जडपणा जाणवतो. या दिवशी शिवलिंगावर कच्च्या दुधाने अभिषेक करा. काही वेळ शांत बसून शिवध्यान करा. त्यामुळे आर्थिक स्थैर्य वाढेल आणि मनाला खरी शांतता लाभेल. मिथुन रास, तुमच्या मनात अनेकदा गोंधळ असतो. निर्णयाच्या बाबतीत द्विधा मनस्थिती होते. तुम्ही महादेवांना बेलपत्र अर्पण करा आणि रुद्राक्षाच्या माळेवर एक माळ जप करा. तुमची निर्णय घेण्याची क्षमता वाढेल आणि विचारांमध्ये स्पष्टता येईल. कर्क रास, भावनिक अस्थिरता, अनामिक भीती, असुरक्षितता ही तुमची मुख्य आव्हाने आहेत. तुम्ही जल आणि दुधाने अभिषेक करा. काही वेळ मौन पाळून शंकराचे स्मरण करा. तुमचं मन शांत होईल, भावनिक संतुलन राखण्यास मदत होईल. सिंहरास, अहंकार, अधिकार, संघर्ष किंवा मान सन्मानाची चिंता तुम्हाला सतावत असते. तुम्ही या दिवशी शिवलिंगावर जल अर्पण करून अत्यंत नम्रतेने प्रार्थना करा.
तुमचा अहंकार सौम्य होईल. तुमच्यातील नेतृत्व गुण अधिक शुद्ध आणि प्रभावी होतील. कन्या रास. अतिविचार, सततची चिंता आणि आरोग्यविषयीचा ताण तुमच्यासाठी अडथळा ठरत असतो. तुम्ही या दिवशी महादेवांना दुर्वा किंवा पांढरी फुलं अर्पण करा. थोडा वेळ आपल्या श्वसनावर लक्ष केंद्रित करून ध्यान करा. तुमच्या मनातील चिंता कमी होतील आणि आरोग्यात सुधारणा होताना दिसेल. तूळ रास. नातेसंबंधातील असमतोल आणि कामात येणारे अडथळे ही तुमची समस्या असू शकते. तुम्ही शिवलिंगावर दूध आणि मध मिश्रित अभिषेक करा. तुमच्या नात्यात गोडवा येईल. विवाहविषयक अडथळे दूर होऊन योग बळकट होतील. वृश्चिक रास. अंतर्गत संघर्ष, गुप्त भीती आणि मानसिक ताण तुम्हाला नेहमीच सतावत असतो. तुम्ही महाशिवरात्रीला बेलपत्र आणि काळे तीळ मिश्रित पाणी शिवलिंगावर अर्पण करा. तुमच्या मनावरचा भार हलका होईल. तुमची आत्मशक्ती मोठ्या प्रमाणात वाढेल. धनुरास. कधीकधी दिशाभूल झाल्यासारखं वाटतं किंवा आपला विश्वास डळमळीत होतो. यावर उपाय म्हणून तुम्ही शिवलिंगासमोर बसून मनापासून संकल्प करा आणि महादेवांचा जप करा. तुमच्या आयुष्याला योग्य दिशा मिळेल. नशिबाची साथ लाभू लागेल. मकर रास. शनीचा प्रभाव, कामात होणारा विलंब आणि येणारे कठोर अनुभव यामुळे तुम्ही अधिक त्रस्त आहात. या दिवशी पाण्यात काळे तीळ मिसळून अभिषेक करा. नम्रतेने प्रार्थना करा. शनीचा त्रास कमी होईल. तुमची अडकलेली कामं मार्गी लागतील. कुंभरास. मानसिक ताण, एकटेपणा आणि अस्वस्थता ही तुमची मुख्य समस्या आहे. तुम्ही या दिवशी केवळ शुद्ध जलाने अभिषेक करून शांतपणे ध्यान करा. तुमचं मन स्थिर होईल. नवीन सकारात्मक विचारांना बळ मिळेल. मीन रास. भावनिक गोंधळ, स्वप्न आणि वास्तव यातील संघर्ष तुम्हाला अस्वस्थ करत असतो. या दिवशी शिवलिंगावर दुधाने अभिषेक करा. शिवोम या मंत्राचे चिंतन करा. यामुळे भावनिक स्पष्टता येईल. तुमचा आत्मविश्वास वाढत जाईल. भाविकांनो, महाशिवरात्री आपल्याकडून खूप मोठे आणि अवघड उपाय मागत नाही. Mahadev मागतात ते फक्त लहान उपाय आणि शुद्ध भावना. तुमची रास कोणतीही असो, शिव एकच सांगतात, जर तुमचं मन शांत झालं तर तुमचे ग्रह आपोआप शांत होतील. यामुळे महाशिवरात्रीला पूर्ण श्रद्धेने हा उपाय करा. महादेवांचा आशीर्वाद मिळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. नमस्कार.
शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.